गावरान पद्धतीनं कढी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी आंबूस दही घेतले. आता याच्यामध्ये मी दोन वाटी पाणी घालते. तर मी सध्या दोनच वाटी पाणी घालते. आपल्याला नंतर याच्यामध्ये परत थोडंसं पाणी वाढवायचं आहे. पाणी घातल्यानंतर एक चमचा भरून मी बेसन पीठ घालते. तर इथे बेसन पिठाचा वापर जास्त करायचा नाही, आपल्याला ही छान सरसरीत अशी कढी बनवायची. ही गावरान कढी जास्त घट्ट नसते, खूप छान अशी पातळ सरसरीत असते. तर त्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतले. आता बेसन पिठामधल्या सर्व गाठी आणि दह्यामधल्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या आणि पीठ छान पातळ सरसरीत करून घ्यायचं. आता इथं हे पीठ तयार झालं आहे, व्यवस्थित असं पीठ आणि दही एकजीव झाले. आता त्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि पाव चमचा हळद घालते. आता इथं परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथं पीठ छान असं मिक्स झालं आहे, तर बघू शकता या पद्धतीनं. आता फोडणीसाठी मी पातेल्यामध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतले. तेल थोडंसं कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी अशी तेलामध्ये फुटून द्यायची, त्यामुळे कढीला खूप छान असं टेस्ट येते, खूप छान वास येतो आणि चव पण भारी लागते. त्यानंतर इथं अर्धा चमचा जिरं घेतले. जिरं पण तेलामध्ये फुटल्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घालायचा. कढीमध्ये कढीपत्त्याची टेस्ट खूप मस्त येते आणि कढी कढीपत्त्याशिवाय कढी अपूर्णच आहे. आता कढीपत्ता आणि बाकीची फोडणी छान परतवल्यानंतर याच्यामध्ये मी तीन हिरव्या तिखट मिरच्या आणि एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या यांचं जाडसर वाटण मिक्सरमध्ये करून घेतले. तर हे एक चमचा वाटण मी याच्यामध्ये घालून घेते. छान कच्चा वास जाई जाईस्तोपर्यंत हे वाटण मी परतवून घेतलं. आता याच्यामध्ये परत मी पाव चमचा हळद घालून घेणार आहे. कढीच्या पिठामध्ये पण आपण हळद घातली होती, तर थोडीशी फोडणीमध्ये हळद घातल्यानंतर खूप छान चव येते, रंग पण मस्त येतो. आता इथं फोडणी मस्त अशी खमंग तयार झाली. फोडणी छान खमंग करून घ्यायची. आता या फोडणीमध्ये जे आपण दह्याचं आणि बेसन पिठाचं जे पीठ तयार करून ठेवलं होतं हे सर्व ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता इथे मी अर्धा ग्लास अजून पाणी घातले. जर तुम्हाला जास्त पातळसर नाही आवडत तर तुम्ही पाणी कमी घाला, पण ही कढी जास्त करून पातळ सरसरीतच छान लागते. आता इथं परत एकदा मी सर्व मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ घातले, कमी जास्त असेल तर घालून घ्यायचं. आता काय करायचं, इथं कढीला उकळी येईपर्यंत पळीनं या पद्धतीने ही कढी सतत ढवळत राहायची. अशीच झाकण ठेवून उकळवायला सोडून द्यायची नाही, कारण काय होतं मग मग दही आणि पीठ वेगळं होतं आणि कढी खूप पातळ दिसते. तर एक उकळी असतोपर्यंत याच पद्धतीने ढवळत राहायचं. अगदी लगेचच कढीला उकळी येते. आता या पद्धतीने मी ढवळून घेते, सर्व कढी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते.
तर कढी बनवताना मेन म्हणजे कढीची फोडणी छान व्यवस्थित अशी व्हायला पाहिजे. त्याच्यावरती कढीची टेस्ट खूप म अशी अवलंबून असते, खूप मस्त लागते. कधी कधी आपण तेल जास्त गरम करत नाही आणि त्याच्यामध्ये मोहरी घातली तर ती मोहरी फुटत नाही, मग ती कढीमध्ये खाताना खूप अशी कचकच लागते आणि टेस्ट पण छान येत नाही. त्यासाठी मोहरी तेलामध्ये छान अशी फुटून द्यायची. आता इथं बघू शकता लगेचच याला उकळी आली. आता उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी कोथिंबीर घातली आणि तुम्ही पीठ बघू शकता अजिबात ही कढी कुठे फुटलेली नाही आहे, छान अशी एकजीव आहे. तिथे बघू शकता खूप मस्त अशी पातळ सरसरीत झाले. आता यानंतर तुम्ही कोथिंबीर घातल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं किंवा झाकण न ठेवता एक पाच मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची. आता इथं कढीला मस्त अशी उकळी आली आणि कढी पण छान तयार झाली. तर इथं बघू शकता ही कढी पाच मिनटानंतर इथं बघू शकता कढी मस्त अशी पातळ सरसरीत गावरान पद्धतीने झणझणीत अशी कढी तयार झाली आहे. या पद्धतीने जर कढी कधी केली नसेल तर एकदा नक्की करून बघा. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा नुसती पिण्यासाठी सुद्धा मस्त एक नंबर लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करा आणि कमेंट करून.